त्यानंतर शेतकऱ्याची आत्महत्या नाटिका सुरू होणार आहे

बघ सावित्री तुम्हाला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतस आता नाही म्हणू नकोस हे तुला करावंच लागेल आजपासून तुझा सुरू आहो पण लोक काय म्हणतील किती बदनामी होऊ लागली लोक तू तू करतील कामातच बऱ्या वाटतात आता बाहेर जाऊन नाही हो बरं असू द्या हे पुस्तके राहू द्या बाजूला मला लई ती अरे बाळा गरजे सोन्या तुला काय हवंय का

भूत बाधा माझ्या लेकराला भूताने झुपटल ले। नाही नाही असं होऊच शकत नाही होय सावित्री असं झालंय काय करू हे पण घरी नाही अगं तुझं आता बसू नकोस तुझ्याकोस वाया घालू नकोस आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आले लय आली म पाय करतात ते त्यांच्याकडे घेऊन जा त्याला वाटलं तर मी येते तुझ्या संग होय वय चल लवकर माझं लेक रुलत आपलं या बाबा ते बघा एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे म्हणजे आज आपली कमाई होणार बाबा माझ्या बाळाला वाचवा बाबा माझ्या बाळाला वाचवा त्याचा तुझ्या बाळाला पुतबाधा बाधा झाली कसली पुतबाधा बाबा बा? बाई तुझ्या बाळाला विहिरीतल्या पूताने झपटले काय विहिरीतल्या पुताने मग काहीतरी उपाय सुचवा बाबा मी माझ्या बाळासाठी काय पण करीन बाई तू काळजी करू नकोस बाबांवर विश्वास ठेवा सगळं काही चांगलं होईल थोडा धीर कसा धीर बाबा कसा धीर तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल ठीक आहे बाबा मी माझ्या बाळासाठी वाटते ते करेन पण माझं बाळ वाचलं पाहिजे माझ्या बाळाला वाचवा बाबा बाई तुला काय करायची गरज नाही तू फक्त पैसे दे नैवेद्य आम्ही करू ठीक आहे बाबा मी वाटत तेवढं पैसे देईन पण माझं बाळ वाचलं पाहिजे हे घे अंगारा ना दोन वेळेस लावत बाबा की जये हो, बाबा, की जये हो, बाबा... आ... प्रसूती करू नकोस म्हणून अशा वेळी आता आईचं आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्त्वाचं असतं माहित आहे का तुला अहो पण पुरुषाच्या हातून प्रसूती करताना लाज कस वाटते कसं वाटतं ते त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या मी कशे का नव्हते प्रसूती अवघडचं अंतर तव्यासारखं आपलंय अशी कशी दापले असतेस तू आहो मग काहीतरी करा ना बाळा उठ काय झालं अहो काय झालं याला आस आज गप्प गप्प काय एट ना बाळा काय झालं तुला अहो बघा ना जरा देवाने नाही तुझ्या हट्टाने आणि अंधविश्वासाने आपलं बाळ रोवून घेतलं थोडीफार शिकली असतीस तर तुला माझं म्हणणं कळलं असतं पण नाही आराणी ती आराणीच यायलीस तू गोल फिरत नाही पृथ्वी सोड्या फिरते कलियुग उद्या डोक्यावर मिर्या वाटेल तेव्हा कळेल या सुमत्रावांना असं कोणी आपल्या वेगवेळ शिकवत का सगळं जग नष्ट होईल सुगत्रात काय झालं या समाजाना घाबरलीस की काय तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे नाही मला आता कोणी काही म्हणू दे मी आता मागे हटणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन लक्ष बरोबर काय आहो पण तुम्ही मला एक तिला कसं शक्य होईल सावित्री अगं तू स्वतःला एवढी कमी का समजतेस मग एवढे शिकून परिश्रम घेऊन काय उपयोग गावगाळ मी कामगारच राहिलीस तू आता मी गावड राहिले नाही दिल्लीवरून तार आलीये सावित्री तुला दिल्लीवरून तार आलीये तुला दिल्लीला जावं लागेल तुला दिल्लीला पुरस्कार तुमच्यामुळे शक्य झालं नाहीतर मी एकटी काहीच करू नसते कॉन्ग्रॅच्युलेशन कि पिटप महिलांचा सन्मान वाढवलात तुम्ही आज माझ्या हातात ही डॉक्टर किची नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे विश्वास व लागले होते माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत मला असं वाटतं उडावी कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये हे करणं खूप अवघड तर आहेच पण अशक्यही नाही सावित्री चुकलं माझं मला माफ कर मी तुला नाही ते बोलले तो आज शिकून समाजाला धडा शिकवलास आम्ही काय आडाळी त्या आडाळीच राहिलो आता आम्ही पण शिकणार खरं सावित्री चुकला आमचं माफ करा आम्हाला